धुळे जिल्ह्यातील देऊर गावातील मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत असलेला तरुण यश देवरे बेपत्ता झालाय. यशला बेपत्ता होऊन 11 दिवस झाले आहेत. दरम्यान या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांसह प्रशासनाला ईमेल केलेलं असून सरकारनं यशला परत आणण्यासाठी पावले उचलावी तशी मागणी यश देवरे यांच्या कुटुंबियांनी केली आहे. नवी मुंबई मनपाच्या कंत्राटी कामगारांचं सोमवारपासून कामबंद आंदोलन सुरू झालंय. घनकचरा विभागातील कर्मचाऱ्यांकडून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. कोपरखैरणे डम्पिंग येथे कचऱ्याच्या गाड्या रोखत कामगारांनी जोरदार घोषणाबाजी केली. नामवंत कंपनीच्या नावाखाली बनावट टी शर्ट विक्री करणाऱ्या एका कापड दुकानावरती सांगलीच्या मिरजमध्ये छापा टाकण्यात आलाय. छाप्यामध्ये 2 लाखांचे बनावट टी शर्ट जप्त करण्यात आले असून या प्रकरणी कापड दुकान चालकावरती कॉपीराईट कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. फेब्रुवारीमध्ये उन्हाचे चटके बसू लागले तरी यंदा पाण्याची चिंता भासेल अशी चिन्ह नाहीत. यंदा समाधानकारक पाऊस नसल्यानं राज्यातील बहुतांश धरणांमध्ये 70% वर साठा असून गतवर्षीच्या तुलनेमध्ये हा साठा 20% जास्त आहे. विहीर अनुदान मंजूर झाल्यानंतर लाईट आउट करण्यासाठी 5,000ची लाच मागून स्वीकारताना शिरपूर पंचायत समितीमधील कृषी विस्तार अधिकारी योगेश पाटील याला धुळे एसीबीनं बेड्या ठोकल्यात. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणातील आरोपी बांगलादेशी निघाल्यानं बांगलादेश विरुद्धच्या कारवाईला आणखी वेग आलाय. मुंबई पोलिसांनी बांगलादेशींची धरपकड सुरू केली आहे. त्यामध्येच परिमंडळ 1 मधील 14 पथकांनी 24 तासामध्ये 20 बांगलादेशींवरती कारवाई केली. आणखी काही बांगलादेशी रडारवरती आहेत. महसूल पथकावरती हल्ला करणारे मोकाटच आहेत. वाळू माफियांना 4 दिवस उलटून देखील अटक झालेली नाही. अंबड पोलिसांना एकही आरोपी सापडलेला नाहीये. महसूल पथकावरती लोखंडी रॉडनं हल्ला झालेला होता. हायवा आणि बोलेरो जीप वाळू माफियांनी पळवलेली होती. वाहतूक पोलिसांकडून बीड शहरातील 200 ऑटोरिक्षा जप्त करण्यात आली आहेत. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या रिक्षांवरती कारवाईचा बडगाव करण्यात आलाय. कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट देखील पोलिसांच्या रडारवरती आहेत. बीड वाहतूक पोलिसांनी रात्री उशिरा मोहीम राबवून 200 ऑटोरिक्षा जप्त केल्या. महाकुंभामध्ये शाही स्नानासाठी भाविकांची अचानक गर्दी वाढली आहे. 15 ते 20 किलोमीटर चालत भाविक त्रिवेणी संगमावरती पोहोचत त्यांनी दर्शन घेतलं. गर्दी दरम्यान प्रयागराजमधील सर्व रस्त्यांवरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. लाखोंच्या गर्दीमुळे मेळ्याकडे येणाऱ्या रस्त्यांवरती वाहनांमुळे रस्ते बंद आहेत. प्रयागराजमधील वाहतूक कोंडी सोडवण्याचं पोलिसांचे सर्व प्रयत्न अपयशी ठरले आहेत.
सेवानिवृत्त सैनिकांची घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली आहे. स्वगावी परतलेल्या सैनिकांचं जंगी स्वागत करण्यात आलं. मंठा तालुक्यातील तळणी येथील भारतीय सैन्य दलामधून निवृत्तीनंतर स्वगावी परतलेल्या सैनिकांचं ग्रामस्थांनी अनोख्या पद्धतीनं जल्लोषामध्ये स्वागत केलं. सांगलीमध्ये महिलांचा चंद्रनमस्काराचा विश्वविक्रम केलेला आहे. एकाच वेळी 1200 महिलांनी चंद्रनमस्कार घालून विश्वविक्रम केलेला आहे. सांगलीमध्ये चंद्रनमस्काराचा विश्वविक्रम करण्यात आला असून एकाच वेळी 1200 महिलांनी चंद्रनमस्कार घालून विश्वविक्रम केला आहे. सांगलीच्या तरुण भारत स्टेडियममध्ये चंद्र सूर्यनमस्काराचा विश्वविक्रम पार पडला असून याची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे. शेतकऱ्यांनी रक्तानं मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. जमीन सर्वे प्रक्रिया थांबवण्याची मागणी केली आहे. सांगलीमधून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. चैतन्य तुपे अपहरण प्रकरणाचा मास्टरमाइंड बिहारच्या आरोपीला गुन्हे शाखा आणि पुंडलिक नगर पोलिसांनी पुण्यातील चाकण हेतून अटक केली. त्यांना झटपट पैसे कमवण्यासाठी इतर आरोपींना आयडिया दिली होती. 17 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. अपहरण प्रकरणामध्ये अटक असलेल्या 2 जणांना पुण्यामध्येच तो भेटलेला होता. नवीन उत्पन्न कर विधेयक लवकरच सादर होणार आहे आणि नव्या विधेयकाची सर्वांना प्रतीक्षा आहे. दरम्यान ह्या नव्या विधेयकामध्ये काय असणार आहे याची देखील प्रतीक्षा आहे. 63 वर्षानंतर देशामध्ये नवीन प्राप्तिकर कायदा लागू होणार आहे. मागीतील POP Ganesh मूर्तीचं विसर्जन करू द्या, मंगळवारी शांततेमध्ये विसर्जन करून द्यावं अशी मागणी मूर्तिकार संघटनेनं केलेली आहे. मूर्तिकार संघटनेच्या बैठकीमध्ये ही मागणी करण्यात आली आहे. मुंबई उपनगराचे पालकमंत्री आशिष शेलार हे मात्र बैठकीला अनुपस्थित होते. यावरून सध्या चर्चा आहे. मात्र आदेश येण्याआधीच मूर्तीची खरेदी झाल्याचं मूर्तिकार संघटनेचं म्हणणं आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील चांदोली अभयारण्यग्रस्तांचा आंदोलनाचा सोमवारी 32वा दिवस आहे. मात्र 32व्या दिवशीही आंदोलनाची प्रशासनानं दखल न घेतल्यानं आंदोलक आक्रमक झालेत. आंदोलक आपल्या मूळ मागणीवरती ठाम आहेत. मराठवाड्यामध्ये घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक आणि इतर वर्गावरील ग्राहकांकडे थकबाकी असल्यानं महावितरणमार्फत थकबाकीदारांना वीज बिल भरण्यावरती वारंवार आवाहन करण्यात येत आहे. मोबाईलवरून वीज पुरवठा खंडित करण्याची नोटीस देण्यात येते आहे. त्यानंतरही बिल न भरल्यास वीज पुरवठा खंडित होतोय. आदिवासी गौंड समाजाची 5 दिवस चालणारी कचरागड यात्रा आजपासून सुरू होतीये. ही यात्रा 14 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. कचरागड येथे आपल्या आद्य पूर्वजांना, कुलदैवतांना स्मरण आणि नमन करण्यासाठी देशाच्या विविध भागांमधून आदिवासी भाविकांचं आगमन सुरू आहे.
राहुल सोलापूरकर यांनी माफी मागितलेली आहे. व्हिडिओ पोस्ट करत माफी मागितली. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यासंदर्भात माफी मागितली. पुण्यामध्ये कोंढवा इथे इमारतीला आग लागली आहे. या आगीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती असून एक पुरुष जखमी झालाय. आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये अग्निशामक दलाला यश आलेलं आहे. दापोलीमध्ये उडान सर्व्हिसेस अँड इव्हेंट्स आयोजित दापोली महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दापोली आयडॉल पुरस्काराचं वितरण करण्यात आलेलं असून यावर्षीचा दापोली आयडॉल पुरस्कार जय महाराष्ट्राचे वृत्तनिवेदक तेजस बोरगर यांना दापोली आयडॉल पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दापोलीला संस्कृतीचा वारसा आहे आणि त्यामुळे वेगवेगळ्या माध्यमातून दापोलीच्या संस्कृतीचं प्रदर्शन या महोत्सवामध्ये झालंय. सोहळ्याच्या निमित्तानं स्थानिक पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं. चिखली कुदळवाडी परिसरामध्ये अनधिकृत बांधकामावरती अखेर महापालिका प्रशासनानं कारवाईचा बुलडोझर चालवलाय. अनधिकृत भंगार गोदामं आणि दुकानं हटवण्यात आली आहेत. संभाव्य विरोध लक्षात घेऊन पोलीस आणि प्रशासनानं कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे. प्रयागराजला सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यामध्ये प्राजक्तानं शाही स्नान केलंय. महाकुंभमेळ्यामध्ये प्राजक्तानं निरंजनी पंचायती आखाड्याला भेट दिली. यावेळी प्राजक्तासोबत तिच्या कुटुंबियांनी देखील त्रिवेणी संगमामध्ये शाही स्नान केलं. प्राजक्तानं महाकुंभमेळ्याचा अनुभव हा चाहत्यांसोबत शेअर केलाय. मुंबई गोवा महामार्गावरील पेण पनवेल मार्गावरती महाभीषण अपघात झाला. ठाण्यावरून वडखळकडे जाणाऱ्या एका कारचा भरधाव वेगात जाणाऱ्या कंटेनरनं कारला धडक दिल्यानं हा अपघात झालाय. कंटेनर थेट कारवरतीच पलटी झाली. पनवेल तालुक्यातील कर्नाळा अभयारण्य परिसरामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. दरम्यान चालकाचा मृत्यू झालेला असून सहप्रवासी महिला गंभीररित्या जखमी झाली. कल्याण रेल्वे स्थानकाच्या तिकीट काउंटरवरती प्रवाशांकडून जादा पैसे वसूल केल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. एका तिकिटामागे तब्बल 30 रुपये अधिक घेण्यात आल्याचा आरोप प्रवाशांनी केला असून हा संपूर्ण प्रकार मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होतोय. प्रवाशांमध्ये यामुळे संतापाची लाट उसळली आहे. अंत्यविधीसाठी जागा उपलब्ध होत नसल्यानं ग्रामस्थांनी प्रेतासह स्मशानभूमीमध्येच कालपासून ठिय्या आंदोलन सुरू केलं. लातूरच्या रेणापूर तालुक्यातील धवेली या गावामध्ये मातंग समाजाच्या ग्रामस्थांचं आंदोलन सुरू असून प्रशासनानं अद्याप या प्रकरणाची दखल घेतली नसल्यानं कालपासून अंत्यविधीविना प्रेताची अवहेलना सुरू आहे.
वाडा औद्योगिक कार्यक्षेत्रातील MIDCमधील टायर कंपनीला 1 फेब्रुवारीला लागलेल्या आगीमध्ये 4 जण गंभीर जखमी झाले होते. जखमींवरती नवी मुंबई येथील बर्न हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना 4 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कारखाना प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आलाय. जरांगे यांच्या मेहुण्याला तडीपारीची कारवाई म्हणजेच पोलीस आणि महसूल प्रशासन यांना उशिरा सुचलेलं शहाणपण म्हणावं लागेल. 1 वर्षापूर्वीच मुसक्या आवळायला पाहिजे होत्या, त्याच्यावर फक्त 4 जिल्ह्यामधून हद्दपार केलं, त्यांना तर उचलून जेलमध्ये टाकलं पाहिजे. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी प्रतिक्रिया दिली. भिवंडी तालुक्यातील पडघा ते अंबाडी या रस्त्यावरती खंबाळा फाटा ते दाभाड किरिवली ह्या गावामध्ये 8 ते 10 किलोमीटर रस्त्याकडे गेली अनेक वर्षापासून प्रशासनाकडून कानाडोळा होतोय. रस्त्यावरती जागोजागी खड्डे पडले आहेत. तसंच या रस्त्यावरील साईड पट्टाच गायब झालाय. साईड पट्ट्याची जागा भल्या मोठ्या खड्ड्यांनी घेतली आहे. बऱ्याच वेळा या रस्त्यावरती वाहनांमध्ये अपघात देखील घडले आहेत. इंदापूर तालुक्यातील पोनवडीमध्ये भीषण अपघात झाला. हा अपघात बारामतीवरून येत असताना पोनवडी अकोले रोडवरती रात्रीच्या वेळी भरधाव वेगाने येणारी KTM कंपनीच्या मोटारसायकल चालकाचा ताबा सुटल्यानं पाठीमागील बाजूस अज्ञात वाहनावरती मोटारसायकल आदळल्यानं हा भीषण अपघात झाला. याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पुढील तपास पोलीस करतायत. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमधील कल्याण परिमंडळ 3 परिसरामध्ये रविवारी सकाळी 5:30 ते 10 या कालावधीमध्ये हॅप्पी स्ट्रीट उपक्रम वसंत व्हॅली परिसरामध्ये राबवण्यात आला. सुरेल संगीत, फिटनेस आणि नृत्याचा एकत्रित आविष्कार या निमित्तानं उपस्थितांना पाहायला मिळाला. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीमधील भिवंडी वाडा रोड आणि भिवंडी पारोळ रस्त्याचं सुरू असलेल्या काँक्रिटीकरणाचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता दत्तू गीते यांच्या विरोधात भिवंडी तालुक्यामध्ये Congress चं ठाणे जिल्हा ग्रामीणचे सरचिटणीस पंकज गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पक्षीयांच्या वतीनं जोरदार निदर्शनं करून निषेध आंदोलन करण्यात आलं. राहुल सोलापूरकर यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली. पुण्यातील निवासस्थानी पोलीस बंदोबस्त वाढवलेला असून छत्रपती शिवराय यांच्याबाबतच्या वक्तव्यानंतर शिवप्रेमी आक्रमक झाले आहेत. कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली. चोपडा बसस्थानकामध्ये गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने एका महिलेच्या गळ्यातील 30,000 रुपये किमतीची 13 ग्रॅम वजनाची सोन्याची पोत लंपास केली. सरला पाटील असं या महिलेचं नाव असून त्या चोपडा नवापूर बसमध्ये चढत असताना चोरीची घटना घडली. या प्रकरणी चोपडा शहर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्याविरोधात चोपडा शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. 1 ते 1.5 महिन्यापूर्वी इंस्टाग्रामवरती ठेवलेल्या स्टोरीच्या कारणावरून वाद करून थेट चाकू हल्ला करण्यात आला. यामध्ये एकाचा मृत्यू झालेला असून एक जण गंभीर जखमी झाला. ही घटना वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या पिंपळगाव येथे घडली.